श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीमधील माथाडी कामगार, अडते, व्यापारी यांच्या वतीनं स्वर्गीय डॉक्टर बाबा आढाव यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. बाबा आढाव हे नाव म्हणजे शोषित, पीडित, कष्टकरी, हमाल पंचायत आणि अनेक कष्टकरी हमाल कामगारांच्या हक्काचा आवाज होता. कष्टकरी लोकांना न्याय मिळण्यासाठी त्यांनी अनेक वेळा उपोषणं आणि आंदोलनं करून पाठपुरावा केला. त्याचबरोबर त्यांनी अनेक समाजोपयोगी घटकांसाठी आयुष्यभर लढा दिला. डॉक्टर बाबा आढाव म्हणजे फुले, शाहू, आंबेडकर यांच्या मूल्यांना घेऊन लढणारा योद्धा. अशा सत्यशोधक चळवळीला दिशा देणाऱ्या डॉक्टर बाबा आढाव यांना विनम्र अभिवादन. या प्रसंगी अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी
सोडत या ठिकाणी गेलेले आहेत. मी सर्वप्रथम सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती अडत व्यापारी असेल, माथाडी कामगार असेल, शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्यांना भावपूर्ण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करतो.
बघितले नाही. फक्त कष्टकऱ्यांचे व ट्रॉली संघटना असो, रिक्षा संघटना असो, कागदपत्रे वेचणारे असो किंवा माथाडी कामगार असो, सर्वांसाठी त्यांनी एकच ध्यास दिलेला आहे, मी फक्त कामगार.
आपल्या महाराष्ट्रामधल्या ज्या काही हातगाड्या असतील, ट्रॅलीवाले असतील, कामगार असतील, हे असंघटित लोकांना संघटित करण्याचं काम बाबा आढाव साहेब यांनी केलेलं आहे.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक केदारनाथ उंबरजे, शिवानंद पुजारी, कस्तुरबाई मंडईचे अध्यक्ष रेवणसिद्ध आवजे, अडत व्यापारी जुबेर बागवान, गजानन होनराव, सुहास जाधव, महेश ठेसे, केदारनाथ बिराजदार, एजाज बागवान, सादिक सत्यम, मारुती बिराजदार, श्रीशैल बिराजदार, रेवण हादरे, योगेश दुलंगे, जगदीश वळसंगे, सुनील धुळे, मातोश्री रमाबाई आंबेडकर माथाडी कामगार संघटनेचे अध्यक्ष भीमा सीताफळे, अण्णा कांबळे, किरण मस्के, राजू दणाणे, हरी गायकवाड, अमित गायकवाड, विशाल मस्के, शिवलिंग शिवपुरे, पिनू करपे, सचिन बहिर्जे, दत्ता मुरुमकर यांच्यासह अनेक माथाडी कामगार, शेतकरी, अडते, व्यापारी उपस्थित होते.